गवारीची bhaji अशा प्रकारे एकदा बनवा, एकदम चमचमीत रस्सेदार अशी ही गवारीची bhaji जेव्हा तुम्ही बनवाल ना तर तुम्ही खात राहाल. आणि अशा पद्धतीने जेव्हा बनवतील ना तर जी गवारीची bhaji खायला पसंत नाही करतात ना ते सुद्धा चाटून चाटून खातील. अशा प्रकारे ही रेसिपी आपली तयार होते. तर चला बनवूया ही रेसिपी. तर यासाठी मी घेतलेलं आहे सुकं खोबरं एक म्हणजे एक पीस, त्याबरोबर 1 चम्मच धणे, तीळ व्हाईट तीळ घेतलेला आहे आणि त्याबरोबर खसखस घेतली आहे, 1 चम्मच तीळ आणि 1 चम्मच खसखस. तर चला रोस्ट करून घेऊया आणि रोस्ट केल्यानंतर आपण या एका प्लेटमध्ये याला काढून घेऊया. हे बघा कलर थोडंसं डार्क झालेला आहे, मस्त असं रोस्ट झालेलं आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपण टाकूया 1 छोटे चमचे तेल आणि त्यामध्ये टाकूया 2 मध्यम साईजचे कांदे. अशा प्रकारे मी चिरून घेतलेला आहे कांद्याला आणि कांद्याबरोबर आपण यामध्ये टाकूया 7 ते 8 कळी लसणाची आणि त्याबरोबर 1 इंच आलं. मिक्स करून घेऊया आणि आपण इथे परतून घेऊया जिथपर्यंत सोनेरी म्हणजे गोल्डन कलर होत नाही, गोल्डन ब्राऊन मस्त असं कलर आला पाहिजे तेव्हाच यामध्ये मस्त असं टेस्ट येईल. हे बघा मस्त असं रोल झालेले आहेत हे पण. तर याला सुद्धा थंड करून घेऊया आणि त्यानंतर मिक्सर जारमध्ये मी टाकून घेतलेला आहे. त्याबरोबर मसाला जो आपण टाकलेला होता, रोस्ट करून घेतलेला होता तो मसाला टाकून घेतलेला आहे. त्याबरोबर मूठभर टाकूया कोथिंबीर आणि आपण याची पेस्ट जी आहे ती तयार करून घेऊया. तर चला ग्राइंड करून घेऊया. त्यानंतर आपण याला गवारीला फ्राय करून घेणार आहोत. तर थोडंसं तेल इथे टाकून घेतलेलं आहे आणि 300 ग्राम इथे गवारीची bhaji मी घेतलेली होती. तर चला 3 ते 4 मिनिटं तेलामध्ये परतून घेऊया आणि त्यानंतर काढून घेऊया एका प्लेटमध्ये. त्यानंतर 2 चमचे तेल गरम करायला घेऊया आणि त्यामध्ये टाकूया हाफ टीस्पून जिरे आणि त्याबरोबर हाफ टीस्पून टाकूया राई. तरकून घेऊया आणि त्यानंतर आपण जो मसाला तयार केलेला होता मस्त असा हा मसाला आपण यामध्ये टाकून घेऊया. तर हा पूर्ण मसाला मी टाकून घेतलेला आहे. थोडंसं मसाल्याचं वाटणाचंच पाणीसुद्धा टाकून घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊया. चांगल्या प्रकारे आपल्याला हा मसाला आता परतायचा आहे. तर आपण दुसरे पावडर मसालेसुद्धा आपला यामध्ये टाकणार आहोत. तर टाकूया पहिले मीठ चवीनुसार, हाफ टीस्पून हळद, 1 टीस्पून भरून काश्मीरी लाल मिरची पावडर, हाफ टीस्पून टाकूया धणे पावडर, हाफ टीस्पून गरम मसाला पावडर, हाफ टीस्पून जिरे पावडर आणि मिक्स करून घेऊया. तर हा सर्व मसाला आपण चांगल्या प्रकारे परतून घेऊया, कारण जितका चांगला आपला मसाला परतला जाईल तेवढा चांगला आपला टेस्ट भाजीमध्ये येणार आहे. तर जरा मिक्स करून घेऊया आणि तेल सुटेपर्यंत अशा प्रकारे हे बघा तेल सुटायला पाहिजे आणि मस्त असा थिक झालेला आहे आपला हा मसाला, म्हणजे परतला गेलेला आहे. तर चला आता आपण यामध्ये फ्राय केलेली गवारीची bhaji टाकून घेऊया. मिक्स करून घेऊया आणि 2 ते 3 मिनिटं परत मसाल्यासोबत परतून घेऊया. हे बघा मस्त असं मसाल्यासोबत सुद्धा मी परतून घेतलेला आहे गवारीला. तर आता आपण यामध्ये टाकूया पाणी. तर इथे मी 3/4 ग्लास पाणी टाकणार आहे. तर पहिले परतायचं आहे आपल्याला 3 ते 4 मिनिटं भाजीला. त्यानंतर आपण यामध्ये टाकूया 3/4 ग्लास पाणी, म्हणजे पाऊण ग्लास इथे मी पाणी टाकणार आहे. म्हणजे आपली जी bhaji आहे ना ती सुद्धा शिजेल आणि थिक थिक आपला असा रस्सा सुद्धा तयार होईल. मिक्स करून घेऊया.
हे बघा किती चमचमीत ही दिसायला आहे ना आणि खाण्यामध्ये खूप टेस्टी अशा प्रकारे ही गवारीची भाजी तयार होते. जी पसंत नाही करतात ना आणि ज्यांना रस्सेदार भाजी हवी असते ना त्यांच्यासाठी एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. तर हे बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण झाकण झाकून 7 ते 8 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती गवारीला मस्त असं शिजवून घेऊया, म्हणजे ती अशी चांगल्या प्रकारे शिजेल आणि ग्रेव्हीमध्ये चांगला टेस्टसुद्धा येईल भाजीचा. तर ही 8 मिनटं झालेली आहेत आणि हे बघा मस्त अशी आपली ही गवारी भाजीचा रस्सा तयार झालेला आहे, एकदम चमचमीत आणि खाण्यामध्ये खूप टेस्टी. तर चला आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेऊया आणि गरमागरम ही रेसिपी आपण सर्व करून घेऊया. हे बघा एकदम मजेदार असा हा रस्सा तयार झालेला आहे आणि टेस्टी टेस्टी असा हा रस्सा तुम्हीसुद्धा एकदा जरूर ट्राय करा. आणि तुम्हाला ही गवारीची भाजीची रस्साची रेसिपी कशी वाटली जरूर कळवा. रेसिपी आवडली तर like करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर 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 सबस्क्राईबसुद्धा करा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी जी मी रोज अपलोड करते तर जरूर पहा, like करा आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीसोबत शेअर करा.